नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार जुलै, आपण आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात पालेभाज्यांचे भाव. ज्या शेतकरी बांधवांकडे पालेभाज्या, फळे, डाळिंब, कांदा असतील अशा शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना मार्केटमधली दररोजची माहिती भेटत राहील. मेथी भाजी वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे.
भारी माल.
देशी कोथिंबीर वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पेंडी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. चुका भाजी वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. शेपाची भाजी तेरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि ककडी दोन नंबर सात रुपये ते दहा रुपये किलो. ढोबळी मिरची एक नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि ढोबळी मिरची दोन नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कोबी एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लावर एक नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लावर पाहू शकता. हिरवी मिरची साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता. पोपटी मिरची पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता. टोमॅटो एक नंबर पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे आज. टोमॅटो दोन नंबर पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका एक नंबर पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका पाहू शकता. भेंडी तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग एक नंबर ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर पन्नास रुपये ते साठ रुपये किलो. पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवे वांग्याची आवक जास्त प्रमाणात आहे. कारलं चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं पाहू शकता.
भुईमुग शेंग पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. लिंबू एक नंबर पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि लिंबू दोन नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर आलं नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर आलं पन्नास रुपये ते साठ रुपये किलो. लाल वांग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर सात रुपये ते दहा रुपये किलो. गवार सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. गवार शेंग पाहू शकता. बारतोक वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पंजाब बटाटो चोवीस रुपये ते सव्वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एल आर बटाटो चोवीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. इंदोर बटाटो सव्वीस रुपये ते एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे.